नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea time with vaishaliमध्ये. आज मी तुम्हाला पौष महिन्यामध्ये केले जाणारे सूर्यनारायणाचे व्रत आणि पूजा विधीबद्दल संपूर्ण माहिती आणि नियम सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेबद्दलचे माझे जे व्हिडिओ तुम्ही त्याला जे प्रतिसाद दिला त्याच्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप आभार. आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनीसुद्धा माझे व्हिडिओ जर आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पौष महिन्यामध्ये केले जाणारे हे जे सूर्यनारायणाचे व्रत आहे हे का करायचे, कधी करायचे आणि याच्याबद्दल काय नियम आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला आता संपूर्ण माहिती सांगते. असे म्हणतात की पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. सूर्यनारायणाचे प्रकोप आपल्यावर होऊ नये, राशीमध्ये आपल्या सूर्याचे काही दोष असेल ते मिटवण्यासाठी आणि साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचे तर या महिन्यामध्ये खूप थंडी असते आणि पचन संस्था मंदावते आणि त्वचासे संबंधित त्वचा संबंधित आपल्याला विकारसुद्धा होऊ शकतात. म्हणून आपण दररोज सकाळी सूर्यदेवतेची पूजा केल्यामुळे त्यांचे सूर्यदेवतेचे जे किरणांचा हलका प्रकाश असतो सकाळी सकाळी तो आपल्या शरीरावर पडला तर आपली त्वचा आणि आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा ते हितकारक असते. म्हणून आपण हे व्रत करायचे असते. आता हे कधी करायचे तर पौष महिन्यामध्ये जो पहिला रवा रविवार येईल, पौष महिना सुरू झाला की जो पहिला रविवार येईल त्या दिवशीपासून सुरू करून पौष महिन्यामध्ये जेवढे रविवार येतील तुम्हाला असे सूर्यनारायणाचे चित्र काढून रांगोळीने काढा किंवा रक्तचंदनाने किंवा मग ला आपली हळदी किंवा कुंकुमाने सहा मंडळ काढायचे. तुम्हाला गोल गोल असे सहा वर्तुळ काढायचे काढायचे असे क कहाणीमध्ये सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला जे जर ते शक्य झाले नाही तर तुम्ही रांगोळीने सुद्धा काढू शकता. मी दोन्ही प्रकारचे जे सूर्य आहेत म्हणजे रक्तचंदनाने काढायचे आणि रांगोळीने कसे काढायचे दोन्ही प्रकारचे सूर्य तुम्हाला पुढे काढूनच दाखवणार आहे. तर हे तुम्हाला असे करायचे. आणि कहाणीमध्ये हे श्रावण महिन्यापासून सुरू करते. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचे एक विशेष महत्त्व असते, तर त्यावेळेस तुम्ही एकच रविवार हा व्रत करायचा आहे. पण पौष महिन्यामध्ये तुम्हाला जेवढे रविवार येतील तर तुम्हाला हे व्रत करायचे. आणि शेवटचा जो रविवार असेल त्यावेळेस तुम्ही हे वशाचे उद्यापन म्हणजे तुम्ही एक सवाष्ण बोलून तिला हळदी कुंकू लावून तिला जेवू घातले तरी देखील चालते किंवा मग ब्राह्मणाला दक्षिणा देऊन सुद्धा तुम्ही ह्या वशाचे उद्यापन करू शकता. आता याच्यासाठी काही नियम आहेत, तर याच्यासाठी तुम्हाला सूर्योदयाच्या पूर्वी उठून स्नान आदी करून केस विंचरून घ्यायचे आहेत. आपल्याला दिवसभर परत केस विंचरायचे नाही आहेत. आणि सूर्योदयाच्या वेळी तुम्हाला ही पूजा करायची, म्हणजे सूर्य ज्यावेळेस उगवत असते त्यावेळेस ही पूजा करायची. तुम्ही अंगणामध्ये करू शकता, गच्चीवर, आणि हे सगळं शक्य नसेल तर तुम्ही देवघरापुढे पाटावर, चौरंगावर रांगोळीने किंवा लाल चंदनाने सूर्याची प्रतिमा काढून आणि आदित्य राणूबाईची जी प्रतिमा आहे ती लाल चंदनाने विड्याच्या पानावर काढून याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर या दिवशी तुम्हाला उपवास करायचे आहे आणि उपवास तुम्हाला सूर्यास्तापूर्वी म्हणजे तुम्ही संध्याकाळी सहाच्या आत तुम्हाला उपवास सोडून घ्यायचा आहे. आणि असं म्हणतात की या दिवशी मीठ खायचे नाहीये, तर तुम्ही सर्व पदार्थ बिना मिठाचे बनवायचे आणि वरतून मीठ टाकून तुम्हाला जेवण करायचे. आणि तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही त्या दिवशी उपवास करा आणि तुमच्या घरात जर कोणी पूजा मांडण्यासारखं असेल तर त्याला पूजा मांडून तुम्ही कहाणी फक्त ऐकली तरी चालते. आणि पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला कहाणी नक्की करायची आणि ते झाल्यावर तुम्हाला आरती आणि कापूर आरती केली तर ही पूजा अशी संपन्न होते. तर आज मी तुम्हाला हे दोन्ही प्रकारचे सूर्य काढून दाखवणार आहे. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. पूजेच्या सुरुवातीला आपण गणपती स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक पाट चौरंग देवघरापुढे मांडू शकता. त्याच्यावरती एक छोटासा मी गणपतीसाठी चौरंग ठेवला आहे. त्याच्यावरती आपण थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावरती गणपती म्हणून मी सुपारीची स्थापना केलेली आहे. आणि सुपारीला आपण हळदी, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहे. लाल फूल असेल तर तुम्ही लाल फूल वाहा, नसेल तर तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही या गणपती यावेळेस गणपती बाप्पाला वाहू शकता. आणि तुमच्याकडे दुर्वा असेल तर ते गणपती बाप्पाला वाहा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून आपण पूजेला सुरुवात करणार आहे. तर आता मी पुढे तुम्हाला रांगोळीने पांढरे सूर्य आणि रक्तचंदनाने, जर तुम्हाला रक्तचंदन पावडर म्हणजे लाल चंदन पावडर नाही भेटली तर तुम्ही कुंकुमाने सुद्धा गोल सहा वर्तुळे काढून सूर्य कसा बनवायचा दोन्ही मी दाखवते आणि हे बनवत बनवत मी तुम्हाला याची कहाणीसुद्धा सांगते. तर ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा फूल दुर्वा आणण्यासाठी रानात जात होता. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मण त्यांना विचारले, कसा वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास आला की पहिल्या आदितवारी उठावं, सचीळ वस्त्राचं स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विडाच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्या सहा गाठी द्याव्या, पान फुल वाहावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांच्या झेला, दसगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास साळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला गुळाच्या पोर पोळ्या, बोरण्याची खीर, लोणकट तूप मेहून जेवू घालावं. असेल तर चीर चोळी द्यावी, नसेल तर जोड गडसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दोन पैसे दक्षिणा देऊन आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं त्याला बोलावलं आणि म्हणाला की तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण थरथर कापू लागला. राणी म्हणाल्या, <clears throat> घाबरू नको, कापू नको, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याल? तुम्ही दासी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक करत नाही, राजाची राणी करू आणि प्रधानाची राणी करू. मार्गशीराच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही म्हणून बारा वर्षांनी समाचार घेण्यासाठी ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी दिला, घरी गेला. लेकीने बसायला पाट दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे ते तू अगोदर ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तोच मा राग मनात धरून ब्राह्मण तेथून निघून गेला.
आणि प्रधानाच्या घरी गेला. तिथेही मुलींनी बाबाला बसायला पाट दिला आणि पाय धुवायला पाणी दिलं. बाबा गुळ खा, गुळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुमची कहाणी ऐकू नको तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडेचे सहा मोती आणली, तीन आपल्या हातात घेतली, तीन वडिलांच्या हातात घेतली दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी तिने मनोभावे ऐकली. नंतर जेवण खाऊन वडील आपल्या घरी गेले. बायकोनं मुली मुलींचा समाचार विचारला. जिने कहाणी ऐकली नाही ती गरिबी आणि दुःखी कष्टी झाली आणि जिने कहाणी ऐकली ती ती मोठ्या सुखात नांदत आहे. इकडे गर जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलांना श्रीमंत मावशीकडे जाऊन तिने काय दिले तर घेऊन यायला सांगितले. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिला. त्याच्या प्रधानाच्या रा दासी बसल्या होत्या. प्रधानाच्या राणीने जाऊन सांगितलं की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. त्यांनी परसदारांनी घर घरी घेऊन या. परसदारांनी त्यांनी घरी आणलं, न्याऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरून होना मोहराने भरून दिला आणि सांभाळून नेण्यास सांगितला. वाटेत सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला आणि हातातला कोहळा काढून नेला. घरी जाताच आईने विचारलं, मावशीने काय दिलं? स मावशीने खूप दिलं, पण कर्माचं फळ पुढे आलं आणि सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीने त्यालाही घरी नेऊन न्याऊ माकू घातलं, नेसायला पितांबर दिलं, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होना मोहराने दिली आणि सांभाळून नेण्यास सांगितली. वाटेत सूर्यनारायण गुरुराख्याच्या रूपाने आला आणि घेऊन गेला. घडलेली हकीकत त्यांनी परत राणीला सांगितलेली. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाच्या राणीने घरी नेऊन आदर सत्कार केला आणि नारळ पकडून होना मोहराने भरून दिला आणि नारळ गडगडून विहिरीत पडला. चौथ्या चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच राणीने घरी नेऊन योग्य आदर सत्कार केला आणि दह्याची शिदोरी होना मोहराने भरून दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला आणि शिदोरी घेऊन गेला. पाचव्या आदितवारी स्वतः उठली, तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिली. दासीने निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला नेऊन न्याऊ माकू घातलं, साडी चोळी दिली. प्रधानाच्या राणी कहाणी करू लागली, काय वसा करतेस ग मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तर तुला हे दारिद्र्य आले आहे. राजाच्या राणीने यावर उपाय विचारलास तिने ते वसा सांगितला. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने निघाली. पहिल्या मजल्याला स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं आणि तोच कहाणीची आठवण झाली. आणि करा रे अंकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का अशा शोध करा. कोणी उपाशी नाही, वात उपाशी नाही, काही नाही. वाटेत एक मोळी विक्या चालला आहे, त्याची कहाणी ऐकायला बोलावलं आहे. तुझ्या बाईची कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही, माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला. राणीने सहा मोते घेतली, तीन त्याला दिली आणि तीन आपल्या हातात ठेवली आणि मनोभावे कहाणी सांगितली. तर त्याने मोठ्या भक्तिभावाने ते ऐकले आणि त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा असेल तो मला सांगा. काय राणीने तो उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही याची कबुली घेऊन त्यालाही हा वसा सांगितला. चौथ्या मजल्याला गेली, स्वयंपाक केला, मुलांना वाढलं, राजाला वाढलं आणि आपण पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या असं म्हटल्यावर काना डोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं, पालथा होता तो उताणा केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बिंबीवर ठेवली आणि तीन मोते आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली आणि चित्तभावे त्यांनी ते ऐकली आणि त्याचे देह दिव्य झाला. त्यानेही राणीला वसा विचारल्यास राणीने त्यालाही हा वसा सांगितला.
पाचल्या पाचव्या मुक्कामाला स घरी पोहोचले. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघ उघडले. लोहगंगाळ पाणी तापविलं. षडरस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायणास भोजनास बसले. त्यांनाही पहिल्या घासाला केस लागला आणि ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तर असा जसा की ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काणा डोळा, मासाचा गोळा यांना सूर्यनारायण प्रसन्न झाला, तसा तुम्हा आम्हाला हो हो. अशी ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर हे पहा, अशी कहाणी करून तुम्हाला सगळी कहाणी वाचून झाल्यावर, तुम्हाला ही पूजा करून झाल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी तुम्हाला ऊस, गाजर, आपले हरभरे म्हणजे ढाळे म्हणतो ते, आणि वाटाण्याची शेंगा, वालाच्या शेंगा तुमच्याकडे जे असेल ते सर्व ठेवायचं. आणि या दिवशी तांदळाची आणि मूग डाळीची खिचडीचा नैवेद्य हा नक्की त्या दिवशी दाखवायचा आहे. ते हे सर्व तुम्ही तिथं सूर्यनारायणापुढे पाण्याचं भरीव चौकोन करून नैवेद्य ठेवायचा आहे आणि पाणी फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे रांगोळीचे जे सूर्यनारायण आहेत हे काढून ते विड्याच्या पानावर रक्तचंदनाने आदित्य रानूबाई काढून त्यांना हळदी, कुंकू, तीळ, तांदूळ व्हायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची. आणि बाजूला गोपद्मसुद्धा मी काढले, त्याचीसुद्धा पूजा करायची. आता हे पहा, हे जे तुम्ही पाहता हे आपण हळदी आणि कुंकवाने ही कहाणीमध्ये जसं सांगितलं की सहा मंडळ करावी, तर असे आपण गोल सहा वर्तुळ करून त्याचे सूर्यनारायण करायचे आणि त्याची हळदी, कुंकू, तीळ, तांदूळ व्हायचे. आणि ते तुम्ही असेच डाळा, बोर, गाजर, ऊस, वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा आणि भाताची खिचडी, मूगडाळ आणि भाताची खिचडी नैवेद्य ठेवायची. आता हे तुम्ही जे तुम्हाला योग्य वाटते, जे तुम्हाला सोपं वाटतं ह्या पद्धतीने तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने सूर्यनारायण काढून त्याचे पूजन करायचे आहे. तर पौष महिन्यामध्ये असे हे सूर्यनारायणचे पूजन केल्याने आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आपले स्वास्थ्य हे सर्व लाभ मिळते. म्हणून तुम्ही हे पूजन नक्की करायचे आहे. तुम्ही धूप दाखवा, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बसून कहाणी केल्यानंतर आरतीसुद्धा करायची आहे. तर आता हे पहा, नैवेद्य तुम्हाला मी दाखवलेलं, पांढरी सूर्यनारायण जे आपण रांगोळीने काढले तसे, आणि हे सहा मंडळ. तर आता हे कहाणी बघा, मी जी तुम्हाला एक कहाणी सांगितली आहे तर हे सर्व तुम्ही झाल्यानंतर तुम्हाला आदित्य राणूबाईची कहाणी, हे जी तुम्हाला आता मी संपूर्ण कहाणी सांगितली, हे आदित्य रानूबाईची कहाणी अशी म्हणून तुम्हाला पुस्तक भेटून जाईल. जिथे पूजेचे साहित्य मिळतात तिथे आदित्य रानूबाईची कहाणी भेटेल, तुम्ही हे करायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूजा संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही सर्व घरातले मिळून आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर कर्पूर आरती करायची आहे. तर तोपर्यंत पाहत रहा Tea time with Vaishali.